तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मुसळधार पावसाने जळगाव जामोद व संग्रामपूर परिसरात हाहाकार. जळगाव जामोद संग्रामपूर यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्याने संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात प्रचंड विध्वंस घडवून आणला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सुरू झालेल्या मुसळधार पावसाने अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. ढगफुटी पावसामुळे शेतजमिनी, जनावरे आणि घरदार वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ढगफुटी पावसाने शेती आणि जनावरांचे प्रचंड नुकसान. जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या काळात जिल्ह्यात अनेक भागात असामान्य पाऊस झाला. काही भागात इतका मुसळधार पाऊस झाला की ढगफुटीच्या स्वरूपात ओढेनाले तुडुंब भरले आणि घरं, गोठे, जनावरे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. पंजाब, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागातही हीच परिस्थिती पाहायला मिळाली. अनेक लोक बेघर झाले, तर काहींनी आपली आयुष्यभराची कमाई गमावली. ओला दुष्काळ, शेतकऱ्यांची दुहेरी संकटात भर. यावर्षीच्या पावसामुळे ओला दुष्काळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या मका, सोयाबीन, कापूस आणि तूर या प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कापसाच्या शेतांमध्ये पाण्याचा ताण इतका वाढला की फुलोऱ्याआधीच रोपे कुजून गेली. सोयाबीन आणि मका या पिकांवरही अतिवृष्टीचा फटका बसल्याने शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. देवा, आमच्यावर दया कर अशी आर्त हाक आता गावागावात ऐकू येत आहे.
ये पराठी खराब हो गया नहीं?
हाँ, बहुत खराब हो गया, बहुत खराब हो गया।
कौन सा रोग है?
ये बीमारी लालिया गिर गई है, लालिया गिर गई उस पर पूरा खराब हो गया।
बरोबर नहीं निकल रहा बोलना नहीं?
बराबर निकल रहा नहीं और।
फिर इतना चुन्ना हो गया क्या खाली हो जाता खेत?
हाँ, पूरा ये हो गया ना, अब चार आया कुछ भी नहीं, पहले चुन्नी में खत्म हो गया, कुछ माल नहीं आया बराबर, पानी पानी से।
सोयाबीन कैसा रहा?
सोयाबीन बहुत खराब हो गया।
मक्का कैसा रहा?
मक्का भी पूरा पानी में चल गया, पूरा गिल्ला हो गया, पूरा कुम निकलना चालू हो गया।
शासनाकडून मदतीचा अभाव, शेतकऱ्यांमध्ये संताप. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली असतानाही शासनाची मदत तशी दिसत नाही, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शासनाने मदत जाहीर केली असली तरी ती अद्याप प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही.
काहींना नुकसान भरपाईच्या नावाखाली नगण्य रक्कम मिळाली आहे, तर अनेकांना अर्ज सुद्धा मंजूर झालेले नाही. शेतकरी संघटनांनी या विलंबावर नाराजी व्यक्त केली असून कर्जमाफी आणि तात्काळ आर्थिक मदतीची मागणी केली आहे. पिकं गेली, हिंमत हरली, शेतकऱ्यांची व्यथा. संग्रामपूर आणि जळगाव जामोद परिसरातील अनेक शेतकरी सांगतात की आता शेती करणं अवघड झालं आहे. कापसाचं पीक नीट येत नाही, पाणी साठल्यामुळे मुळं सडतात आणि खर्च वाढतो. फवारणीसाठी जास्त पैसे खर्च होतात, पण उत्पादन मिळत नाही. काही शेतकऱ्यांनी तर पुढच्या हंगामासाठी बीज आणि खत घेण्याचं धाडसही गमावलं आहे. प्रशासनाकडे मागणी, नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत द्या. संपूर्ण परिस्थिती पाहता शेतकऱ्यांनी तत्काळ सर्वेक्षण करून मदतीचा निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वीजबिल माफी, कर्जमाफी आणि बियाणं अनुदान स्वरूपात द्यावं, अशी मागणी स्थानिक संघटनांनी केली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील जिल्हा प्रशासनाकडे याबाबत ठोस पावले उचलण्याचं आवाहन केलं आहे. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास डळमळीत, पण आशा कायम. नुकसान मोठं असलं तरी ग्रामीण भागातील शेतकरी अजूनही आशावादी आहे. भगवान दिलेला दुःख सहन करतोय, पण सरकार दिलेला आधार मिळाला तर पुन्हा उभं राहू, असं एका शेतकऱ्यांचं मनोगत आहे. जळगाव जामोद आणि संग्रामपूर भागातील ही नैसर्गिक आपत्ती शासनाच्या मदतीने कितपत भरून निघते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.